नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून नावीन्यपूर्ण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना डॉक्युमेंट अपलोडसाठी मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण तुम्हाला कशा पद्धतीने हे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंटचा यामध्ये समावेश असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online यूट्यूब चॅनल. तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी जी काही पशुसंवर्धन विभागाची वेबसाईट आहे या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला तुमचा जे काही युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दाखवण्यात येतील. यामध्ये तुम्हाला चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. निवडावरती निवडावरती जसं तुम्ही क्लिक कराल त्यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट अपलोडचं जे काही ऑप्शन आहे तुमच्यासमोर येणार आहे. डॉक्युमेंट अपलोड करताना काही काळजी घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला जे पी जी फाईल टाईपचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि तुम्ही शंभर के बीच्या आतमधले जे काही डॉक्युमेंट आहे ते अपलोड करू शकता. कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत ते तुम्हाला यादी इथे मी तुम्हाला सांगतो. आता यामध्ये तुम्ही जेव्हा फॉर्म भरला होता तेव्हा सुद्धा काही डॉक्युमेंट अपलोड केले असेल, जसं की बँक पासबुक असेल. उर्वरित डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, एक नंबरला आहे फोटो ओळखपत्र आहे. तुम्हाला सात जमिनीचा सातबारा अपलोड करायचा आहे. बारकोडचा तुम्ही शक्यतो अपलोड करा. आहे शेत जमिनीचा आठा अपलोड करायचा आहे. अपत्य दाखला किंवा घोषणापत्र हे तुम्हाला याचं जे काही फॉर्मॅट आहे ते तुम्हाला जे काही पशुसंवर्धन विभागाची वेबसाईट आहे या वेबसाईटवरती तुम्हाला याचं जे काही फॉर्मॅट आहे ते मिळून जाईल. पुढचा आहे आधार कार्ड. पुढचा आहे जर सातबारामध्ये जर नाव नसेल तर अशा परिस्थितीमध्ये संमतीपत्र अपलोड करायचं आहे कुटुंबाचं किंवा भाडे तत्वावर तुम्ही करारनामा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करू शकता. पुढचा आहे एस सी एस टी कॅटेगरीची तुम्ही जर उमेदवार असाल तर तुम्हाला जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे हे लागणार आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला लागणार आहे महाराष्ट्र रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र. हे होते काही मॅन्डेटरी डॉक्युमेंट, ज्या डॉक्युमेंटच्या समोर स्टारने चिन्हांकित केलेलं आहे हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करणं मॅन्डेटरी आहे. आता यामध्ये काही ऑप्शनल सुद्धा डॉक्युमेंट आहेत तर ते कोणकोणते आहेत ते आता या ठिकाणी आपण पाहूया. यामध्ये डोमेसाईल सर्टिफिकेट आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे काढलेलं नसेल तर कशा पद्धतीने काढलं जाते याचा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते काढू शकता. त्यानंतर ऑप्शनलमध्ये दुसरा डॉक्युमेंट आहे बी पी एलचं सर्टिफिकेट असेल, बिलो पॉवर बिलो पॉवर्टी लाईनचं. बँक पासबुक जे आहे तुम्ही अपलोड केलेलं असेल जे फॉर्म भरताना, किंवा जर नसेल केलं तर तुम्हाला आता इथे अपलोड करून घ्यायचं आहे. नॅशनलाइज बँकेचं बँक पासबुक. रेशन कार्ड आहे, ॲड्रेस प्रूफ म्हणून देऊ शकता. बँक कॅटेगरीमधून अर्ज केला असेल तर तुम्हाला जे काही डिसेबिलिटी सर्टिफिकेट किंवा U D I D card असेल ते तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर बचत गट मधून जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर बचत गटाचा तुम्हाला दाखला लागणार आहे. वयाचा पुरावा अपलोड करायचा आहे. एज्युकेशनल डॉक्युमेंट्स, एज्युकेशनल डॉक्युमेंटमध्ये जे काही डॉक्युमेंट्स असेल तुमचे, तुम्ही समजा जर जे काही सुशिक्षित बेरोजगार अंतर्गत फॉर्म भरला असेल तर तुम्हाला जे काही एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आहेत हायेस्ट ते तुम्हाला अपलोड करावं लागेल. मनरेगा अंतर्गत तुमची नोंदणी असेल तर जे काही जॉब कार्ड किंवा स्वयंरोजगार किंवा एम्प्लॉयमेंट कार्ड आपण ज्याला म्हणतो ते एम्प्लॉयमेंट कार्ड सुद्धा तुम्ही जोडू शकता. तर प्रशिक्षण घेतलं असेल तर प्रशिक्षणाच्या माध्यमातून तर ते ऑप्शनलमध्ये तुम्ही प्रशिक्षण घेतलं असेल कशाचं तर ते सुद्धा डॉक्युमेंट अपलोड करू शकता.
म्हणजे मित्रांनो, काही यामध्ये मॅन्डेटरी डॉक्युमेंट आणि काही जे आहे ते ऑप्शनल डॉक्युमेंट होते. आता तुम्ही ज्या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला त्यानुसार जे काही डॉक्युमेंट आहे ते दाखवण्यात येतील. सर्व डॉक्युमेंट तुम्हाला शंभर के बीच्या आतमध्ये जे पी जी किंवा जे पी एन जी फाईलमध्ये जे आहे ते अपलोड करायचे आहेत शंभर के बीच्या आतमध्ये. त्यानंतर जे काही फाईल सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्याच्यानंतर तुम्हाला साईडला पाहायला मिळणार आहे डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड झाले की नाही. जर तुम्हाला वाटलं या ठिकाणी व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड झाले नाही तर तुम्ही डिलीट करून परत डॉक्युमेंट अपलोड करू शकता. सर्व झाल्याच्यानंतर सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमचे जे काही डॉक्युमेंट आहे ते सेव्ह होऊन जाईल. आता डॉक्युमेंट सेव्ह केल्याच्यानंतर तुम्ही पुढच्या स्टेपसाठी जे आहे आता इथे इलिजिबल होणार आहे आणि पुढच्या जे काही इन्स्ट्रक्शन असेल ते तुम्हाला मोबाईलच्या एस एम एसच्या माध्यमातून जे काही विभागाच्या माध्यमातून वेळोवेळी कळवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, म्हणजे पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून जी काही नाविन्यपूर्ण योजना राबवल्या जात आहे यासाठी जे कोणी पात्र आहेत त्याची निवड जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. निवड जी आहे ते आता निवड सुरू करण्यात आलेली आहे आणि यामधला जे काही डॉक्युमेंट अपलोडचा टप्पा आहे, जे कोणी यासाठी पात्र झालेले आहेत त्यांना डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून जे काही नाविन्यपूर्ण योजना राबवली जात आहे या अंतर्गत जे काही डॉक्युमेंट अपलोड कशा पद्धतीने करायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशा पद्धतीने आणि कोणते डॉक्युमेंट अपलोड करायची हे माहिती महत्त्वपूर्ण वाटलं तर आपले जे कोणी मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.